माती जिवंत तर शेती जिवंत हा व्हिडिओ नक्की सर्वांनी शेवटपर्यंत बघावा.
या वर्षीचं उत्पादन खर्च जवळजवळ 50% कमी झाला आपला, पण उत्पन्न समजा 50% आणखीन वाढले. गेल्या वर्षी आपल्याला जे अद्रक होतं आपल्याकडं ते साधारण 100 क्विंटल पर निघालं होतं. यावर्षी साधारण 150 ते 160 क्विंटल एकरी निघायला पाहिजे. बायोमीचं प्रोडक्ट वापरल्यानंतर ना उगवण शक्ती चांगली मिळाली. जमीन भुसभुशीत राहिल्यामुळे काय झालं, फुटव्यांची संख्या वाढली आणि मुळ्या वाढण्यात त्याचा मोठा हा परिणाम झाला समजा. बाकी शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की तुम्ही ट्रेनिंग घेऊन ह्या प्रोडक्टचा वापर करावा.
करू माती जिवंत, करू शेती जिवंत, नापीक जमिनीचा करू आता हो अंत.
माती जिवंत तर शेती जिवंत. छत्रपती संभाजीनगरमधील मोरे बंधूंची यशोगाथा हे याच विचाराचं एक उत्तम उदाहरण आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर बाबासाहेब मोरे. आमचं गाव आहे बाबुळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे माझे दोन्ही भाऊ आहेत. आम्ही आता ही इथं आले लागवड केली समजा 5 एकरमध्ये आणि 15 जूनची आमची लागवड आहे. सुरुवातीला बेसल डोस वगैरे घेतला आहे आपण, जो रेग्युलर जसं घेतोय त्याप्रमाणे, आणि नंतर पाण्यावरच लागवड केली. सुरुवातीला काही पाऊस नव्हता. पिकं आमच्याकडं रेग्युलरमध्ये आम्ही समजा कापूस घेतो, तूर, टोमॅटो असतो, मोसंबी आहे आणि अद्रक समजा.
शेती करताना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी मोरे बंधूंनी बायोमीची मदत घेतली आणि त्यामुळे कोणतीही सड न लागता त्यांचं अद्रकाचं पीक बहरलं.
बायोमीचं कसं आहे, वेळोवेळी आपण समजा काही प्रॉब्लेम आला फोन केला ना, तर मग त्या संदर्भात आपण सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, तर त्याविषयी त्यांनी जे काय ते आपले आहे बायोमीचे प्रोडक्ट ते सजेशन करून वेळेवर समजा आपल्याला ती मदत झाली. लागवड केल्यानंतर समजा आपण बायोमीचे प्रोडक्ट वापरलेत, ट्रायकोडर्मा म्हणा, सोडोमोनोस, मायक्रोरायझा, त्याच्यानंतर रूट स्पेशल. आपलं जे थोडासा प्रॉब्लेम आला तर कंदमाशीमुळं तर आळी होऊन थोडीशी सड तयार झाली, तर आपण तो लॅबला दिला आपल्या बायोमीला, तर तिथं एकदम म्हणजे आपल्याला त्याचं हे मिळालं की याच्यात काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे थोडंसं निमेटोड होता, मग त्याच्यामुळं आपण त्याच्या पॅसिलोमायसिस बरोबर हे पण घेतलं होतं, केमिकल थोडंसं वापरलं, त्याच्यामुळे तो चांगला रिझल्ट मिळाला. त्याच्यानंतर म्हणजे आपलं काय जे नुकसान होणार होतं ते टळलं समजा साधारण. आणि पिकाचं जर जर म्हटलं तुम्ही तर त्याची सेल्फ लाईफ जी ती वाढली खूप आणि स्टंप वगैरे एकदम चांगले आले, ग्रीनरी खूप दिवस टिकून राहिली. त्याच्यामुळं काय झालं, कंद पोहोचण्याला चांगली मदत झाली. माती लावायला प्रॉब्लेम काय झाला, इथपर्यंत मुळ्या होत्या, ते मशीन मारायचं म्हणलं की मुळा कट व्हायचं, मुळं कट व्हायचं, हा डॅमेज व्हायचे.
त्याच्यामुळे पॉवर टिलर मारला गेलंच नाही.
आम्ही माती फक्त लेबरनी आणि बैलाचं जे यंत्र बेड पाडण्याचं तर तेवढ्यानेच टाकली, बाकी मशीन मारायचं कामच नाही, कारण इथपासून मुळ्या कट होत होत्या त्याच्या.
मुळ्यांच्या वाढीमुळं तिथून अन्नद्रव्य उचलले गेले.
पूर्ण पूर्ण जेवढं बेडमध्ये टाकलं होतं ना, इथपर्यंत साधारण तो पूर्ण अन्नद्रव्य त्यानं उचललं पूर्ण.
मोरे बंधूंनी बायोमीच्या कृषी रसायन साक्षरता अभियानामध्ये सहभाग नोंदवला होता.
योग्य गायडन्स मिळाल्यामुळे त्यांच्या प्रगतीचा मार्ग सोपा झाला.
अगोदर काय होतं, आपण हे जे प्रोडक्ट होते हे आपल्याला माहिती होते, फक्त आपण त्याचा वापर आत्तापर्यंत केला नव्हता. पण ट्रेनिंगमध्ये जे समजा आपले प्रॉब्लेम होते, काही शंका होत्या, त्याचं समाधान झालं सुरुवातीलाच, कारण कसं वापरावं हेच माहीत नव्हतं आपल्याला. मग ते ट्रेनिंग घेतल्यामुळं ते आपल्या लक्षात आलं की याचा कधी आणि कसा वापर करावा, त्याच्यामुळंच समजा आपण त्याच्यात प्रगती करू शकलो. समजा आपण बऱ्याच दिवस झाला पीक करतो, म्हणजे 10-12 वर्षापासून.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
हां, पण काय होतं, मध्ये मध्ये रेट नव्हता ना, त्यावेळेस एवढं जास्त लक्ष नाही दिलं.
हां, हां.
आणि ह्यावेळेस थोडंसं म्हणजे चांगलंच काम केलं आपण त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
नाही, पहिल्यापासून काय झालं, आपल्या या प्रोडक्टमुळे ना म्हणजे जास्त प्रॉब्लेम नाही आले त्याला.
हां, हां. ॲप्लिकेशन टाईम टू टाईम.
हा हो, वेळेवर गेले ना तर प्रॉब्लेमच नाही आले, त्याच्यामुळे ते चांगलं राहील.
हं.
या वर्षीचं उत्पादन खर्च जवळजवळ 50% कमी झाला आपला, पण उत्पन्न समजा 50% आणखीन वाढले. तर गेल्या वर्षी आपल्याला जे अद्रक होतं आपल्याकडं ते साधारण 100 क्विंटल पर निघालं होतं. यावर्षी साधारण 150 ते 160 क्विंटल एकरी निघायला पाहिजे. बाकी शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की तुम्ही ट्रेनिंग घेऊन ह्या प्रोडक्टचा वापर करावा आणि रासायनिक जे खताचा किंवा औषधाचा जो वापर आहे, जो अति झाला आहे, तो कमी करण्यात.
आज त्यांच्या पिकाची क्वालिटी इतकी दर्जेदार आहे की इथून पुढे हे प्रगतशील बंधू पुढच्या लागवडीसाठी स्वतःचंच बी बियाणं वापरणार आहे.
हेच बियाणं वापरणार आपण, काही शंका नाही त्याच्यामुळे. हो, ते कारण आपल्याला आता त्याची खात्री ना, आपण त्याच्यात ते प्रोडक्ट वापरले, त्याच्यामुळे आपल्याला त्याची खात्री की काय म्हणजे नेमेटोडचं वगैरे काही अडचण येणार नाही आपल्याला. सुरुवातीपासून आपण हे प्रोडक्ट वापरले ना, PSB वगैरे दिल्यामुळं, त्याच्यामुळं काय झालं, फुटवे वगैरे चांगले निघाले आणि पानाची रुंदी वगैरे चांगली झाली. आपण जे आर्थोसिलिसिक वापरलं त्याच्यामुळे पानावर चांगली ग्रीनरी आली आणि बराचसा फरक पडला समजा अन्नद्रव्य तयार होण्यासाठी आपल्याला. आता हे जे स्टंप आहे का, असे स्टंपच नाही मिळाले आपल्याला.
स्टंपची फुगवणी चांगली झाली.
हो हो, एकदम भारी.
स्टंपची जाडी.
आणि काय झालं, ग्रोथ, मुळीची ग्रोथ खूप दूरपर्यंत आहे ना, त्याच्यामुळे तो स्टंप चांगला झाला. आजही मुळी समजा हे बघा, आजही म्हणजे पांढरी म्हणजे पांढरी तशीच आहे. आता 6 महिन्याच्या वर वेळ झाला तरी हिरवण हिरवच आहे ते.
हां, हां, हां.
बायोमी आणि शेतकरी हे अतिशय दृढ नातं आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाचा खर्च कमी व्हावा आणि उत्पादन वाढावे यासाठी बायोमी सदैव प्रयत्नशील आहे.
यावर्षी साधारण तरी 50 क्विंटल 60 क्विंटल जास्त निघाल बस अंदाज.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.